गोंदिया आमगाव वनपरिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या तिगाव गावाजवळील बघेडा रस्त्यावर लगत असलेल्या वनपरिक्षेत्रात एक नीलगाय मृत अवस्थेत आढळून आली आहे. या नीलगाईवर कोणत्यातरी हिंसक प्राण्याने हल्ला केल्याचे स्पष्ट खुणावरून दिसत असून त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नीलगाईच्या अंगावर धारदार नखांचे आणि दातांच्या खुणा स्पष्टपणे दिसत असून त्यामुळे या हल्ल्यामागे बिबट्या किंवा वाघासारख्या हिंस्र प्राण्याचा सहभाग असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. तथापि याबाबतची अंतिम पुष्टी शवविच्छेदन अहवालानंतरच होणार आहे. वनविभागाने घटनास्थळी पाळत ठेवण्यासाठी कॅमेरे बसवण्याची प्रक्रिया सुरू केली असून आसपासच्या भागात गस्त वाढवण्यात आली आहे.
मला माहिती मिळाली भ्रमणध्वनीद्वारे की ती गावला नीलगाय मरण पावली आहे म्हणून. तेव्हा मी मोक्यावर आपले वन वनरक्षक घेऊन, वनमजूर घेऊन मोक्यावर गेले असता तिथं बघितले, तिथं शहानिशा केली वन्य प्राण्याची, तर मला थोडंसं संशय आला की हा शिकार आहे म्हणून. हे शिकार नेमकी कोणी केले ते मला कळाले नाही, कारण की रात्री पाऊस आल्यामुळे त्याचे पगमार्क मिटलेले होते. त्यामुळे खूप शोधलं आम्ही इकडे तिकडे, पण नाही मिळाले. त्यानंतर ती घटनाची माहिती आम्ही वरिष्ठांना दिली. आमच्या जाण्याच्या जाण्याच्या वर तिथं पन्नास साठ लोक जमा होऊन गेले होते. त्यानंतर आम्ही तीच माहिती आपल्या वरिष्ठांना दिली. R F O Thackeray sir आहेत, त्यांना डो आमचे मॅडम ट्रेनिंगला गेल्यामुळे, आमचे सोनटक्के मॅडम ट्रेनिंगला गेल्यामुळे त्यांचा charge R F O Thackeray सरांना आहे, डोंगरगाव डेपो. तर त्यांना ही माहिती दिली आम्ही. तेव्हा त्यांनी सांगितलं की तिथं म्हणजे लोकांचं आवागमन असल्यामुळे तिथं तुम्ही कॅमेरे वगैरे लावा. पण आम्हाला तिथं कॅमेरे लावणं योग्य वाटले नाही, कारण की लोकांचा खूप येण्या जाण्याचा मार्ग आहे आणि तो रस्ता तिगाव गावावरून एक किलोमीटर तिगाव आहे आणि तिथून मांडूदेवीचा रस्ता सहा किलोमीटर मांड मांडूबाई आहे, बगेडा, मांडूदेवी बघेडा. त्यामुळे आम्ही पशुवैद्यकीय डॉक्टर यांना बोलवलं आणि ती घटनेची माहिती दिली. ते मौक्यावर आले आणि त्यांनी पोस्टमार्टम केला. पोस्टमार्टम केल्यानंतर त्यांनी पोस्टमार्टममध्ये म्हणजे केला आणि ते निघून गेले. त्यानंतर आम्ही वरिष्ठांना विचारलं, सर आता कसं करायचं? त्यांनी सांगितलं की ही बॉडी तुम्हाला जाळावं लागेल, कारण का आपल्याला हा प हे जे बॉडी आहे हे आपलं संशय आहे, कारण की उद्या जर हे शिकारीचे प्रकरण असला तरी रोडाला लागून असल्यामुळे रोडाला लागून असल्यामुळे उद्या जर कोणी इथं काही कमी जास्त केला तर आपल्याला आपल्याला खूप त्रास होणार आहे. त्यामुळे ही बॉडी तुम्ही आमगाव वन क्षेत्रात घेऊन जा आणि त्याला तिथं शवविच्छेदन करा. त्या
मॅ मॅडम, मला हे सांगा की ते नीलगायच्यावरती पंजे जे आहेत, तर ते कशाचे पंजे आहेत आणि त्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
सर, आता आम्ही कॅमेरे वगैरे लावला असता तर आम्हाला प्रत्यक्ष माहीत झाले असते की आता आमचा संशय तर की तिथं बिबट आहे म्हणून, बिबट आहे असा आमचा संशय आहे. पण जोपर्यंत आम्ही कॅमेरे तिथं लावला असता तर आम्हाला थोडीशी अजून जास्त माहिती मिळाली असती. परंतु आम्ही तिथं कॅमेरे यासाठी नाही लावला लावला की बा लोकांचं आवागमन आहे आणि वरून ती बॉडी तिथं जास्त वेळ ठेवता नाही येत होती आम्हाला. आम्हाला असं वाटलं की थोडं आतमध्ये ठेवावं आणि कॅमेरे लावावं, तरी पण तिथं गाव लागून असल्यामुळे नाही लावले आम्ही कॅमेरे.
ओके.